नमस्कार, मी देवा चपटे, आपलं DC9 Marathi न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज वसमत येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा झाली आणि आपल्यासोबत नांदेड युवकचे जिल्हा अध्यक्ष संदेश पाटील आहेत. एकंदरीत तुमची नवीनच निवड झाली आहे, कशा प्रकारे बाबूराव कोहळीकर यांचा प्रचार सुरू आहे आता?
प्रचार अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे. बाबूराव कदम साहेब हे लोकनेते आहेत. त्यांच्या जनमतामध्ये एक अतिशय चांगली नाळ जुळलेली आहे आणि जो पुढचा उमेदवार आहे तो घराणेशाहीतून आलेला आहे. त्यामुळे मतदारापर्यंत जाण्यामध्ये आमचा कुठल्याही प्रकारची काही अडचण येत नाही. मतदारच बाबूरावजी कदम साहेब यांचे खूप चाहते आहेत. मतदारांना असं वाटते की यावेळेस घराणेशाहीचा अंत होऊन एक लोकनायक, लोकनेता या जिल्ह्याचा खासदार व्हावा.
बरं, तुम्ही काही काळ सोबत काम केलेलं आहे, आता विरोधात येत, काय कारण होतं?
कारण काय नाही, तुम्ही आता कालचा प्रकार बघितला असेल त्याच्या मुलाचा, जो पोलीस चौकीमध्ये कुणाला तरी मारहाण केली, त्याच प्रकारचं म्हणजे राग आला की कंट्रोल नाही करायचा, कार्यकर्ते जपायचे नाही, कार्यकर्त्याला चांगली वागणूक द्यायची नाही. आता जे कदम साहेब आपले नेते उभे आहेत, लोकनेते बाबूरावजी कदम साहेब, त्यांच्या संदर्भात बी असं झालेलं आहे. त्यांनी जिल्हा प्रमुख होते त्यावेळेस त्यांनी पदावरून काढून टाकलं, विधानसभेचे तिकीट आले त्यांना नाकारलं. म्हणजे त्यांना सवयच अशी आहे की कार्यकर्त्यांना दूर करायची.
काय प्रकार घडला होता पोलीस स्टेशन?
प्रकार आता तिथले स्थानिक सांगू शकतात. माझ्या माहितीनुसार कोणीतरी आडे नावाचे पोलीस आहेत, त्यांना मारहाण वगैरे केली त्यांनी, असं समजण्यात आलेलं आहे.
तुमचे जे नेते आहेत बाबूराव कोहळीकर, त्यांच्यावर ते नेहमी आरोप करत असतात, कसं पाहता याच्याकडे?
त्या आरोपाला काही तथ्य नाही. लोकनेते आहे ते, पूर्ण मतदारसंघातील जनतेला माहित आहे आणि साहेबांचं काम चांगलं आहे. एका सामान्य घरच्या, आता मी एक सामान्य घरचा मुलगा आहे, माझ्यासारख्या एका सामान्य मुलाला त्यांनी न्याय दिलेला आहे आणि या जिल्ह्याचा जिल्हा प्रमुख केला आहे आणि त्यांनी स्वतःच्या मुलाला जिल्हा प्रमुख केलं होतं. दोघाचा फरक इथंच जनतेला कळून जाते काय आहे आणि काय नाही ते.
विरोधक म्हणतात तुमच्या नेत्याला बोलता येत नाही, पत्रकाराला ते ततमम करतात.
आमच्या नेत्याचं काम बोलते, बोलता येत नाही असं कोण म्हणलं तुम्हाला? बोलतात पण आणि काम पण बोलते नेत्याचं. आमच्या ग्राउंड लेवलला आमच्या नेत्याचं काम चांगलं आहे, काम करतात. विकासाची गंगा आमच्या हदगाव मातेवर वाहू घातलेली आहे आणि इथं पण लोकसभेमध्ये अशीच कामं होतील अशी आम्हाला खात्री आहे.
बरं, आता आजचा शेवटचा दिवस आहे प्रचाराचा, काय वाटते किती मतांनी बाबूराव कोहळीकर हे निवडून येतात?
बाबुराव कदम साहेब 2.5 लाख मताधिक्याने निवडून येतील आणि आमची खरी लढाई वंचित सोबत आहे. उबाठा गटासोबत आमचा कुठल्याही प्रकारची कशाचीही लढाई नाही.
तर आपण बघितलं असेल, हे होते शिवसेनेचे जे युवक जिल्हा अध्यक्ष. एकंदरीत आमची खरी लढाई ही वंचित सोबत आहे अशी प्रतिक्रिया ऐकायला मिळते. Deva Sapte, DC9 Marathi news, Vasmat, Hingoli.
DC9 Marathi news, बातमी तुमची, निर्भीडता आमची.